लक्ष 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 लक्ष.
मागासवर्गीय मुलींचे शासकीय वसतिगृहात संविधान प्रचार कार्यशाळा. 125 जयंती मागासवर्गीय मुलींचे शासकीय वसतिगृह, नाशिक येथे रविवार 8 डिसेंबर 2024 रोजी संविधान प्रचार कार्यशाळा झाली. या कार्यशाळेत वसतिगृहातील मुलींनी विविध कार्यक्रमातून संविधान जनजागृती केली, अशी माहिती वसतिगृहाच्या गृहप्रमुख विजयश्री बाबर यांनी प्रसिद्धी पत्रकान्वये दिली आहे. संविधान प्रचार कार्यशाळेस प्रमुख अतिथी म्हणून कृषीभूषण तुकाराम बोराडे उपस्थित होते. यांच्यासह भारती विद्यापीठाचे संचालक डॉक्टर मेहता, समाज कल्याण विभागाचे श्री सुलसादे, संविधान प्रचारक माधुरी शिंदे सोनवणे, प्राजक्ता शिंदे, प्राध्यापक अशोक सोनवणे, गृहप्रमुख राजेश्वरी साखरे उपस्थित होते. संविधान प्रचारक माधुरी शिंदे सोनवणे व सहकारी यांनी संविधान प्रास्ताविकेचे सामूहिक वाचन केले. त्यानंतर संविधानाचे महत्त्व पटवून विद्यार्थिनींना प्रबोधन केले. गृहप्रमुख श्रीमती बाबर यांनी आभार व्यक्त केले. वृत्तसंकलन विभाग, नाशिक, Laksh News, नाशिक.